मुलींच्या राज्यस्तरीय kho-kho स्पर्धेचा धुळ्यात झाला समारोप, मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण. devendra_fadanvis यांची विधिमंडळ नेतेपदी निवड झाल्याचा भाजपाने धुळ्यात साजरा केला जल्लोष. खासदार चंद्रशेखर आझाद यांच्या वाढदिवसानिमित्त आझाद समाज पार्टीतर्फे वसतिगृहातील विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप. आणि blood_for_babasaheb अभियानाअंतर्गत करुणा संस्थेतर्फे mahaparinirvan_din धुळ्यात महारक्तदान शिबिराचं आयोजन. महाराष्ट्र kho-kho असोसिएशन, जिल्हा kho-kho असोसिएशन आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 19 वर्षाआतील मुलींच्या शालेय kho-kho स्पर्धेत लातूर विभाग संघाने विजेतेपद प्राप्त केलं. या स्पर्धेचा धुळ्यात 4 डिसेंबर रोजी सायंकाळी समारोप झाला. शहरातील गरुड मैदानावर 2 ते 4 डिसेंबर या काळात या स्पर्धा भरविण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत राज्यातील 8 विभागाचे संघ सहभागी झाले होते. लातूर विभाग विरुद्ध कोल्हापूर विभाग यांच्यात अंतिम सामना झाला. या सामन्यात लातूर संघाने कोल्हापूरचा 15 विरुद्ध 8 अशा 7 गुणांच्या फरकानं पराभव करीत विजेतेपद प्राप्त केलं. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ 4 डिसेंबर रोजी गरुड मैदानावर पार पडला. त्यात विजेत्या, उपविजेत्या आणि तृतीय क्रमांकाच्या संघाला आणि खेळाडूंना पारितोषिके देण्यात आली. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून भाजपाचे प्रदेश चिटणीस डॉक्टर सुशील महाजन, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, जिल्हा kho-kho संघटनेचे पंढरीनाथ बडगुजर, सचिव अनिल संचेती, सत्यजित सिसोदे यांच्यासह निवड समितीचे सदस्य राजेंद्र साप्ते, संतोष वाबळे, नागेश माडीकर, गुरुदत्त चव्हाण आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विजेता, उपविजेता आणि तृतीय संघाला पारितोषिके देण्यात आली. स्पर्धेत लातूर संघातील धाराशिवची अश्विनी शिंदे हिला अष्टपैलू खेळाडू म्हणून गौरविण्यात आलं. अंतिम सामन्यात लातूरची मैथिली पवार हिने दोन्ही डावात 2 मिनिटे 10 सेकंद आणि 3 मिनिटे 10 सेकंद संरक्षण करीत 3 गडी बाद केले, तर सुहानी धोत्रे हिने 6 गडी, अश्विनी शिंदे हिने दोन्ही डावात प्रत्येकी 2 मिनिटे 50 सेकंद संरक्षण करीत 2 गडी बाद केले. तन्वी भोसले हिने 1 गडी बाद केला. तर कोल्हापूरतर्फे प्रतीक्षा बिराजदार हिने प्रतिकार करीत 2.5 आणि 3 मिनिटे 10 सेकंद संरक्षण खेळ करीत 2 गडी बाद केले. सुतिका ग्रामोपाध्याय हिने 2 तर कृतिका अहिरे हिने 3 गडी आणि सानिया सुतारने 1 गडी बाद केला. या स्पर्धेतून दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय मुलींच्या शालेय kho-kho स्पर्धेसाठी निवड समितीने 15 खेळाडूंची निवड केली. त्यात लातूर विभागातील धाराशिव येथील सुहानी भारत धोत्रे, अश्विनी अप्पासाहेब शिंदे, प्रणाली कल्याण काळे, तन्वी युवराज भोसले, कोल्हापूर विभागातील सांगली येथील प्रतीक्षा बिराजदार, सानिया मैला सुतार, कोल्हापूरची वैष्णवी बजरंग पोवार, तर नाशिक विभागातून नाशिकची सुषमा दिनकर चौधरी, धुळ्याची रिया रावण अहिरे, mumbai विभागातून दीक्षा शंकर काटेकर, पुणे विभागातून सोलापूरची स्नेहा अनिल लामकाने, अमरावती विभागातून प्रीती महेंद्र ढाकरणे, तर राखीव खेळाडू म्हणून अर्चना नमाने, अकोलाची श्रद्धा सतीश नागदिवे, नाशिकची तेजल प्रकाश सहारे यांची निवड करण्यात आली आहे. निवड समितीला तांत्रिक मार्गदर्शक प्रेमचंद चौधरी व इतरांचं सहकार्य लाभलं. समारोप सत्राचं प्रास्ताविक जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे यांनी केलं. सूत्रसंचालन योगेश्वरी मिस्त्री यांनी केलं. याप्रसंगी सहभागी 8 विभागांचे संघातील खेळाडू, पंच, प्रशिक्षक, व्यवस्थापक आदी उपस्थित होते. स्पर्धा यशस्वीतेसाठी श्रेया गवळी, मुद्रा अग्रवाल, नरेंद्र जैन, क्रीडाधिकारी कार्यालयाचे गौरव परदेशी, मदन गावित, रेखा पाटील, MK Patil आदींचं सहकार्य लाभलं.
स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांचं आमच्या या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि मान्यवरांच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो आणि तुमच्याकडनं राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला पदक मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो, जी तुम्ही दरवर्षी पूर्ण करतातच, परंतु याही वर्षी ती पूर्ण होईल या ठिकाणी अशी मी तुम्हाला सदिच्छा देतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व मान्यवर, त्यानंतर सर्व संघटनेचे पदाधिकारी, सगळे ज्ञात अज्ञात व्यक्ती ज्यांनी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्हाला मदत केली आहे, dhule जिल्ह्यातले आणि शहरातले सर्व kho-kho खेळाडू, त्यामध्ये सर्व पातळीवर खेळलेले, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळलेले सर्व खेळाडू यांचं देखील मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, समोर जे आमचे उभे मित्र कंपनी press, की ज्यांनी खऱ्या अर्थाने या स्पर्धेला संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्राच्या लेवलला या ठिकाणी प्रसिद्धी दिली, त्या press चा देखील या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि उपस्थितांच्या सर्वांच्या वतीने आजच्या या राज्यस्तरीय शालेय kho-kho स्पर्धेचा समारोप झाला असे या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. mumbai त भाजपा विधिमंडळ नेतेपदी एकमतानं devendra_fadanvis यांची निवड झाली. या निवडीमुळे देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार यावर शिक्कामोर्तब झालं आहे. फडणवीस यांच्या गटनेतेपदी निवडीचं वृत्त धुळ्यात धडकताच धुळ्यातील पदाधिकारी, भाजपा कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केला. राणी लक्ष्मीबाई चौकातील भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या कार्यालयासमोर भाजपाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र जमले. फटाक्यांची आतषबाजी करत भाजपा आणि देवाभाऊंचा जय जयकार करीत महाजल्लोष साजरा करण्यात आला. भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा जल्लोष करण्यात आला. या महाजल्लोषात बेटी पढाव बेटी बचावच्या संयोजिका अल्पा अनुप अग्रवाल, माजी महापौर प्रतिभा चौधरी, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, भिकन वराडे, भारतीय जनता युवा मोर्चाचे रोहित चांदोडे, पंकज धात्रक, विजय जाधव, यशवंत येवलेकर, ओबीसी मोर्चाचे विक्की परदेशी, भटू गवते, शिवाजी चौधरी, पवन अग्रवाल, श्यामसुंदर पाटील, करण लोंढे, युवराज बोरसे, जीवन शेंडगे, प्रकाश उबाळे आदी उपस्थित होते.
आज आम्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आनंदाचा दिवस आहे की 2019ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं बहुमत असताना शिवसेनेचे नेते udhhav_thakrey हे शरद पवारांच्या सांगण्यावरून आम्हाला सोडून गेले. 2.5 वर्ष त्यांनी त्यांच्याबरोबर राज्य केलं. मात्र आमचे नेते माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी सांगितलं होतं, मी पुन्हा येईन. आणि 2.5 वर्षानंतर शिंदे साहेबांचा गट घेऊन उद्धव साहेब यांच्या बाजूला सारून शिंदे गटाने हिंदुत्वाच्या बाजूला आले. आणि त्या काळी भारतीय जनता पार्टीचे जरी आमदार जास्त होते तरी एकनाथरावजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद दिलं. 2.5 वर्षाच्या काळात जनतेने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं काम बघितलं. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये 132 अधिक 5 जागा 137 या भारतीय जनता पार्टीच्या आलेल्या आहेत. आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी संघटनेने गटनेता म्हणून माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं नाव जाहीर करून उद्या आमचे आपले सर्वांचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस हे पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहोत. म्हणून या ठिकाणी dhule महानगराच्या वतीनं आम्ही आनंदोत्सव साजरी केलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. आझाद समाज पार्टीचे संस्थापक तथा उत्तर प्रदेशातील नगिना मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या सहकार्याने आझाद समाज पार्टी dhule जिल्हातर्फे वसतिगृहातील गरजू विद्यार्थ्यांना हिवाळ्यापासून संरक्षण मिळावं म्हणून ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. यावेळी dhule जिल्हा अध्यक्ष पॅन्थर आबासाहेब अमृतसागर, जिल्हा उपाध्यक्ष महेंद्र सोनवणे, शहराध्यक्ष भैया वाघ, जिल्हा संघटक महेंद्र बोरसे, dhule तालुका अध्यक्ष चिंतामन थोरात, शाखाध्यक्ष समाधान झालटे, महिला आघाडी dhule जिल्हा अध्यक्ष ज्योतिताई मेघाताई गायकवाड आणि अन्य पदाधिकारी तसेच वसतिगृहाचे सन्माननीय शिक्षकवृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
महामानव विश्वरत्न doctor_babasaheb_ambedkar यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त blood_for_babasaheb महाअभियानाअंतर्गत करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुपतर्फे दिनांक 6 डिसेंबर रोजी महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे शिबिर doctor_babasaheb_ambedkar यांचा मध्यवर्ती पूर्णाकृती पुतळा बस स्थानकाजवळ dhule येथे होणार आहे. शिबिराचं उद्घाटन सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर के. ए. सैंदाने यांच्या हस्ते होणार आहे. dhule जिल्हा समस्त आंबेडकरवादी समाज दरवर्षी या महारक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होत असतो. यावर्षी देखील डोनेट ब्लड सेव्ह लाईफ, रक्तदान जीवनदान असं आवाहन करून करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुपचे अध्यक्ष तथा महारक्तदान शिबिराचे मुख्य आयोजक डॉक्टर शरद हरी भामरे यांनी केलं आहे. अधिक माहितीसाठी 7798565625 या क्रमांकावर संपर्क साधावा असं कळविण्यात आलं आहे.
महामानव doctor_babasaheb_ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त blood_for_babasaheb या आंतरराष्ट्रीय आयोजनात करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुप गेल्या 3 वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन blood_for_babasaheb या माध्यमातून करत आहे. आणि ह्या वर्षी 6 डिसेंबर 2024 रोजी doctor_babasaheb_ambedkar मध्यवर्ती पुतळा बसस्टँडजवळ police स्टेशन, शहर police स्टेशन समोर भरवण्यात आलेला आहे. तरी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावे ही करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुप यांच्या वतीने आग्रहाची विनंती करण्यात येत आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.